पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आपल्या पक्षाच्या वतीने पोलिसांच्या सन्मानार्थ, पोलिसांना पाठिंबा देण्याकरता हे आज आंदोलन घेतलेलं आहे. आपण पाहतोय काल उभ्या महाराष्ट्राने, उभ्या देशाने वानवडी पोलीस स्टेशनचे एपीआय श्री गायकवाडजी यांच्यावर जो काय कोयत्याने हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. ते एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि ते लवकरच या ठिकाणी सुखरूप बाहेर पडावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पण ज्या गुन्हेगारांनी या संदर्भामध्ये हा हे कृत्य केलं, एका एपीआय वर थेट हल्ला म्हणजे कोयत्याने हल्ला केला, हे एकूणच महाराष्ट्राची गुन्हेगारी कुठल्या टप्प्यावर पोहोचलेली आहे याचं हे निदर्शक आहे. आपण जिथे उभे आहोत हा पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ आहे. आपण पाहिलं असेल की याच वर्षी एक जानेवारीला याच हद्दीमध्ये शेजारी असणाऱ्या ससून रुग्णालयामध्ये एक प्रकार शासकीय कार्यक्रम होता महाराष्ट्र शासनाचा. त्या ठिकाणी राज्याच्या उपमुख्यमंत्री या मतदारसंघाच्या आमदारांनी एका पोलीस कॉन्स्टेबलच्या कानाखाली मारली. ना त्या आमदारावर गुन्हा दाखल झाला, ना त्या पोलिसाच्या सन्मानार्थ कुणी नका राजकारणी पुढे आला. आपण त्यावेळेस पण आंदोलन केलं होतं की जर महाराष्ट्राचं पोलीस खातं, पुण्याचं पोलीस खातं राज्यभर, देशभर, जगात या ठिकाणी प्रसिद्ध असताना मागच्या पन्नास साठ पासष्ट वर्षामध्ये जे घडलं नाही ते दुर्दैवाने या राज्यामध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडेच गृह खातं होतं आणि पुन्हा या ठिकाणी महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस पुन्हा गृहमंत्री झाले तेव्हापासून हे फावलेला. आपण तर थेटपणाने काय काही गुन्हेगारांची नावं घेऊ शकतो, पण आपल्याला कुठल्या गुन्हेगारांची नावं घेण्यामध्ये इंटरेस्ट आहे. पण मागच्या काही काळापासून आपण पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पुण्यात आले, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यात आले की त्यांच्या वेगवेगळ्या दौऱ्यामध्ये या ठिकाणी मोका लागलेले, म्हणजे मोक्यातून जामिनावर आलेले, त्याचबरोबर तडीपारी रद्द झालेले, म्हणजे तडीपार झालाय तो सातारा, मुंबई किंवा त्या ठिकाणी नागपूरला तडीपारीचे त्याचे आदेश आहेत. पण भाजपच्या आमदारांनी, भाजपच्या खासदारांनी, त्या भाजपच्या इथल्या नगरसेवकांनी देवेंद्र फडणवीसांचा वशिला आणला की त्याची तडीपारी स्थगिती दिली जाते किंवा तडीपारी रद्द केली जाते आणि तो गुन्हेगार थेट गृहमंत्र्यांच्या वर शेजारी दिसतो. ही आजची पुण्यातली आणि महाराष्ट्राची परिस्थिती आहे. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांना काही करून भाजपला सत्तेत आणायचे त्याच्यासाठी ते दाऊदला घेऊन फिरू शकतात असा आमचा थेट आरोप आहे. आणि उद्या जर त्यांना असं वाटलं की दाऊदला बरोबर घेतलं तर दोन चार आमदार जास्त निवडून येऊ शकतात, तर ते नक्की घेऊ शकतात. कारण मागच्या काळामध्ये त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना त्यांनी त्यांच्या पक्षात पण आणलं, आमदारी केलं, मंत्री केलं, नंतर काहींना बरोबरही घेतलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हा एक नका या ठिकाणी मुखवटा आहे, एक बनावट चेहरा आहे, ते आता महाराष्ट्राने ओळखण्याची गरज आहे. या राज्याला जे काही स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाला किंवा महाराष्ट्र म्हणून जे राज्य निर्माण झालं ते एक मे एकोणीसशे साठ साली. तेव्हापासून राज्यामध्ये एवढं गुन्हेगारीकरण कधी वाढलं नव्हतं. या राज्यामध्ये, या पुण्यामध्ये कधी ड्रग्ज मिळत नव्हतं. मागच्या म्हणजे याच वर्षी या पुण्यामध्ये तब्बल साडेचार हजार कोटीचं नका ड्रग्ज सापडलं गेलं. ही देवेंद्र फडणवीसांची कृपा आहे. कारण की कुठे ड्रग्ज वाल्याला वाटतं की या ठिकाणी सागर बंगल्यावर आपला बॉस आहे. आता काल जो प्रकार घडला, ज्या गुन्हेगाराने थेट एपीआयच्या नका डोक्यामध्ये नका कोयता मारला, तो कशामुळे मारला, कोयते तलवारी कुठून आल्या, त्याच्या मागचं कारण असं आहे की या ठिकाणी भाजपचा एक आमदार आहे निलेश राणे, नितेश राणे, त्याचं कामच आहे की सुपाऱ्या घेऊन या ठिकाणी नका राज्यभर फिरायचं. आणि मग नितेश राणे आता अलीकडच्या काळामध्ये हिंदुत्वाचे मोर्चे काढतो. त्यांनी ते कुठले मोर्चे काढावे काय काढावे हा आमचा त्यांना सल्ला नाही, पण त्या सगळ्या मोर्चामध्ये तलवारी नाचवल्या जातात पोलिसांच्या साक्षीने. बरं, ते पोलीस कॉन्स्टेबल, हवालदार, पीएसआय, एपीआय, पीआय, एसीबी, डीसीबीचा दोष आहे का? तर बिलकुल नाही. कारण की त्या नितेश राणेचा बॉस हा सागर बंगल्यावर बसलेला आहे. आणि सागर बंगल्याचा बॉस सांगतो, जर कुठल्या पीएसआयनी कुठल्या एसीबी डीसीबीने जर तलवारवाल्याला पकडलं तर त्याची बदली अशा ठिकाणी करेल की त्या ठिकाणी त्या पोलिसाला त्याच्या बायकोबरोबर संपर्क साधता येणार नाही. म्हणजे हे मी बोलतो का? तर बिलकुल मी हे माझ्या मनाने बोलत नाही. गेल्या मागच्या एका आठ दिवसापूर्वी तो टिल्लू आमदार पुणे एका ठिकाणी सभेत बोलला की इथं जर कुठला हा टिल्लू आमदार तो तो असं बोलला की जर कुठल्या पोलिसांनी नाही का आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना जर नाही का त्रास दिला तर त्या पोलिसाची अशा ठिकाणी बदली करेल की त्या पोलिसाच्या बायकोला सुद्धा त्याचा मोबाईल लागणार नाही. म्हणजे याचा अर्थ not reachable, म्हणजे गडचिरोली चंद्रपूरमध्ये करेल. त्याच्या बापाचं राज्य आहे का? म्हणजे अशा ठिकाणी या सगळ्या आमदारांची गुन्हेगारांची ताकद फक्त सागर बंगल्यावर त्यांचा जो बॉस बसलाय, ज्यांचं नाव देवेंद्र फडणवीस आहे, त्या सागर बंगल्यावरच्या बॉसनी ताकद वाढवलेली आहे. आणि ती ताकद अशी घाणेरडी वाढवली की आता काल पुण्यामध्ये थेट एपीआय वर या ठिकाणी खुनी हल्ला झाला. अशा प्रकारचे चित्र महाराष्ट्राने पाहिले. आणि म्हणून या सागर बंगल्यावरच्या बॉसचा राजीनामा घेण्याकरता, या सागर बंगल्यावरच्या बॉसच्या तावडीतून महाराष्ट्र सुखरूप येण्याकरताच हे आंदोलन आहे. आजचं आंदोलन हे पोलिसांना पोलिसांना संरक्षण द्या ह्या मागणी करताय. हे आंदोलन आजचं जे आहे ते एकूणच या ठिकाणी या देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागण्याकरता आहे. त्यामुळे मी मी या ठिकाणी घोषणांना सुरुवात करतो. आपण त्या घोषणा माझ्या मागे द्याव्यात अशी आपल्याला मी नम्रतेशी विनंती करतो. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा, अरे महाराष्ट्रावर उपकार करा.
अरे संरक्षण द्या, संरक्षण द्या, अरे संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या. अरे महाराष्ट्रावर उपकार करा, अरे महाराष्ट्रावर उपकार करा, अरे महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या. महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे पोलिसांना संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या. अरे महाराष्ट्रावर उपकार करा, अरे महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या. महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा. अरे महाराष्ट्रावर उपकार करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या. अरे महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे महाराष्ट्राच्या गुन्हेगारीकरण करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा, अरे महाराष्ट्राचं गुन्हेगारीकरण करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. संरक्षण द्या, संरक्षण द्या, अरे संरक्षण द्या, संरक्षण द्या. अरे महाराष्ट्रावर उपकार करा, अरे महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा. राजीनामा द्या, महाराष्ट्रावर उपकार करा, अरे महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा. अरे खुर खाली करा, खाली करा. राजीनामा द्या,
महाराष्ट्र पोलीस के सन्मान में महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा.
या शहरातली, या राज्यातली गुन्हेगारी वाढलेली आहे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
ज्या पद्धतीने पुण्यामध्ये या वर्षामध्ये साडेतीन ते चार हजार कोटीचं ट्रक सापडलं गेलं, ही एकूणच या राज्याची आणि नाही का या शहराची वाटचाल कुठल्या दिशेने चालू आहे याचं एकूण निदर्शन आहे. त्याचबरोबर या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या गुन्हेगारांवर तडीपारी झालेली आहे, ज्या गुन्हेगारांवर मोक्याचे नाही का कारवाई झाली, त्या गुन्हेगारांवर कारवाई झाल्यानंतर पुढच्या आठ दहा दिवसामध्ये त्यांची तडीपारी रद्द केली जाते आणि मोक्यामधून त्यांची सुटका होते. त्याच्यामध्ये कुठेतरी देवेंद्र फडणवीसांचा या ठिकाणी कॉल होतो किंवा भाजपचे आमदार खासदार खालच्या स्तरावर कार्यकर्ता त्या डीसीपीवर एसीपीवर दबाव होतो, ही परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळंच काल ज्या गुन्हेगारांनी एपीआय गायकवाडांच्यावर कुठे हल्ला केला, त्या त्यांना कोयत्याने वार केला, हे कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी गुन्हेगारांना दिलेल्या सुटीचा परिणाम आहे. देवेंद्र फडणवीसांचा एक आमदार पुण्यात येऊन ते तलवारी घेऊन नंगा नाच करा अशा प्रकारचा आदेश देतो आणि तो सांगतो की आपला बॉस सागर बंगल्यावर आहे, त्याला कोणाला घाबरत ह्या हे म्हणजे हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही देवेंद्र फडणवीसांना एवढीच विनंती करतो, महाराष्ट्रावर उपकार करा आणि देवेंद्र फडणवीस या ठिकाणी खुर्ची खाली करा, हीच आमची मागणी आहे.
पोलिसांना फ्री हँड देणं गरजेचं आहे असं वाटतं.
शंभर टक्के पोलिसांचा वचक जो मागच्या दहा पंधरा वर्षांनी होता तो वचक पुन्हा या ठिकाणी पुण्यात महाराष्ट्रात अन्यथा या ठिकाणी हे राज्य बिहार अफगाणिस्तान सारख्या राज्याशिवाय राहणार नाही. कृपा करून देवेंद्र फडणवीस या माणसाला नरेंद्रजी मोदी आणि या ठिकाणी अमितजी शहा यांना मुक्त करावं आणि त्यांना काय एकूणच फोडाफोडीचं राजकारण करायचं त्याच्यासाठी त्यांना फ्री टाईम द्यावा, हीच आमची विनंती आहे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. महाराष्ट्र पुलिस के सम्मान में, महाराष्ट्र पुलिस के सम्मान में संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या. महाराष्ट्र पुलिस के सम्मान में, महाराष्ट्र पुलिस के सम्मान में राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा. संरक्षण द्या, संरक्षण द्या.
नागपूरचा पोपट काय बोलतो? नागपूरचा पोपट काय बोलतो? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. नागपूरचा पोपट काय बोलतो? नागपूरचा पोपट काय बोलतो?
यानंतर ज्येष्ठ नेते माननीय रवींद्र अण्णा माळुदकर हे या ठिकाणी त्यांचं भाषण करून या आंदोलनाचं समारोप करतील.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने खरं पाहिले तर राज्य घटनेने ज्यांच्यावर संरक्षणाची जबाबदारी दिलेली आहे अशा पोलीस खात्याला संरक्षण देण्याची मागणी करण्याची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे. तडीपार गृहमंत्री आणि महाराष्ट्रातला गृहमंत्री हा विकृत गृहमंत्री, घर घर फोड्या पक्ष फोड्या असा लोक. त्याच्यामुळं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सबंध महाराष्ट्राला आणि देशाला विश्वास दिला की तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, त्याच पुणे शहरामध्ये भारतीय राज्य घटनेने यांच्यावर संरक्षणाची जबाबदारी दिलेली आहे. अशा पोलीस अधिकाऱ्यावर कोयत्यानी वार होतो हे अत्यंत निंदनीय आणि घबराट समाजात पसरवणार आहे. मी गृहमंत्र्याचा या निमित्ताने निषेध करतो आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यावर हा हल्ला झाला त्या पोलीस अधिकाऱ्याचं अभिनंदन करतो. साधारणतः अशा देवेंद्र फडणवीसच्या कार्यपद्धतीमुळं अनेक पोलीस आणि पोलीस अधिकारी रस्त्याने जाताना अंगावर सिव्हिल ड्रेस पांढरा शर्ट घालून जातात की मी दिसलो नाही पाहिजे. आणि साधारणतः पोलीस खात्याचं किंवा कायद्याची जबाबदारी असती की रस्त्यावर जर खाकी वर्दीतला पोलीस अधिकारी कर्मचारी दिसला तर गुन्हेगारांना थोडी दहशत असती. पण हा जो पोलीस अधिकारी वानवडी पोलीस स्टेशनचा आहे त्यांनी थेट जाऊन त्या भांडणात तो कोयता धरला आणि स्वतःवर वार केला. मी अध्यक्षांना विनंती करतो की आपण त्यांचा ते दवाखान्यातून आल्यानंतर एक जाहीर सत्कार ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी प्रचंड नागरिक बोलून त्या सत्काराचं आयोजन आपल्या पक्षाच्या वतीने करा. एक आणि दुसरी विनंती करतो की हे जे आणि मानवी हक्क आयुक्त यांचं जे कार्यालय आहे महाराज रोडला आणि त्यांना एक निवेदन द्या की बाबा हे गुन्हेगार हे मानव आहेत आणि सर्वसामान्य माणूस आणि पोलीस अधिकारी काय जनावर वाटतं का त्याच्यावर कोयता घालायचं? तर तुमचे जे काय म्हणणं आहे मानवी हक्क हक्क आयोगाचं त्याचं जरा स्पष्टीकरण करा. आणि पोलिसांना पोलीस अधिकाऱ्यांना विनंती करतो हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री हा पाहुणा कलाकार आहे. तुमच्या मागे भारतीय राज्यघटना आहे, कायदा आहे, सरकार आहे आणि महाराष्ट्राचा आणि भारतीयाचे नागरिक आहेत. तुम्ही पण तुमचं थोडंसं अस्तित्व दाखवा आणि तुम्ही पण गुन्हेगाराला दहशत येईल आणि जो तुमची पण कार्यपद्धती बदलली पाहिजे. जो तक्रार घेऊन येतो त्याची तक्रार कशी काय बसत नाही हे तुम्ही त्याला सांगा. त्या गुन्हेगाराला आणलं पाहिजे, फटके दिले पाहिजे, थर्ड डिग्री वापरली पाहिजे तर तुमची दहशत राहील. पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी हा सुद्धा पोलीस वाटला पाहिजे, तो वॉचमॅन वाटता कामा नये. होईल एका दुसरा हल्ला. तुमच्या पाठीशी आम्ही आहोत सगळे आणि तुम्ही जनतेमध्ये सुद्धा हा विश्वास निर्माण करावा आणि त्या पोलीस अधिकाऱ्याचा सत्कार आणि मानवीय हक्क आयोगाकडे आपण जाऊन एक निवेदन द्यायची अध्यक्षांना विनंती करतो. आणि
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा. अरे महाराष्ट्रावर उपकार करा.
महाराष्ट्रावर उपकार करा. नागपूरचा पोपट काय म्हणतोय? नागपूरचा पोपट काय बोलतोय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. नागपूरचा पोपट काय म्हणतो?